नमस्कार, मी धनश्री दळवी. आज महाशिवरात्री आहे आणि द्राक्ष दिन आपण साजरा करत आहोत. तर त्यानिमित्ताने मी आहे ना उपासाची द्राक्षाची भाजी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर त्याची साहित्य आणि कृती आपण बघूयात. तर आपण आज लागणारं साहित्य बघणार आहोत. हे 2 बटाटे मी स्वच्छ धुवून कापून घेतलेले आहेत पाण्यामध्ये. हे लाल चटणी पावडर आहे, ह्याच्यामध्ये कोणताही मसाला नाही आहे. हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे, हे जिरं आहे, हे सैंधव मीठ आहे गुलाबी, आणि बेडगी मिरची कलरसाठी मी घेतलेली आहे. हे द्राक्ष तर मी अशी कापून घेतलेली आहे, बघू शकताय. आपण अशी द्राक्षाचे 2 भाग करून घ्यायचे आहेत. आणि हे तूप. चला तर मग साहित्य, तर मग आपण कृती बघूयात. मी गॅस चालू करून त्याच्यावर हा पॅन ठेवलेला आहे. पहिल्यांदा आपण याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घालू. तूप गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरं टाकणार आहोत. बघू शकताय, 1 चमचा जिरं टाकूयात आपण. आता जिरं तडतडलं किंवा बऱ्यापैकी याला आहे ना, आता जिरं तडतडलंय, बघू शकताय तुम्ही. आता मी याच्यामध्ये बटाटे घालत आहे. चांगलं लाल होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकताय ह्या बटाट्याला लालसर रंग आलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये ना द्राक्षे घालणार आहोत. आपण जी दोन दोन तुकडे करून घेतलेले होते ना द्राक्षे, ते घालणार आहोत. या पद्धतीने अशी द्राक्षे घालून थोडंसं परतून घ्यायचं आहे. मग आपण याच्यामध्ये चटणी वगैरे घालणार आहोत. असं हे परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्हाला जेवढं आवडतं त्यानुसार तुम्ही तिखट घालू शकता. मी 1 चमचा तिखट घालते. कलरसाठी ही लाल चटणी पावडर घालते. थोडंसं नमक, चवीनुसार नमक घाला आणि आता याच्यामध्ये आहे ना हा लिंबाचा रस घालायचा. आता याला चांगलं हलवून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हे असं परतून झालेलं आहे, बघू शकताय एकजीव झालेला आहे. आता याच्यामध्ये आहे ना तुम्हाला शेंगदाण्याचं कूट घालायचं असेल किंवा नाही घातलं तरी पण चालतंय, ज्यांना घालायचं त्यांनी घालू शकता, नाही घालायचं त्यांनी नाही घातलं तरीही चालतंय. आता मी हे एक चमचाभर आहे ना ह्यात शेंगदाण्याचं कूट घालते, 1-2 चमचे, बघू शकताय. थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि तयार आहे आपली ही उपवासाची भन्नाट अशी द्राक्षाची भाजी. तेच ते पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल मग जरासा नवीन आंबट गोड हा पदार्थ अवश्य करून बघा, सगळ्यांना खूप आवडेल. आणि कमी साहित्यात आणि मोजक्या साहित्यात होतोय, फार काही घरच्या जिन्नसमध्ये हा साहित्य होते, हा पदार्थ होते आपला. आपली रेसिपी तयार आहे, बघू शकताय. आता मी गॅस बंद करते. अशा पद्धतीने माझी आहे ना उपासाची ही भाजी रेडी झालेली आहे खाण्यासाठी. अतिशय रुचकर आणि भन्नाट लागते आहे उपासाठी. तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आले असेल तर अवश्य बनवून खावा. आणि द्राक्ष दिनानिमित्त संपूर्ण शेतकरी बांधवांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.